तर तिकडे उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर होते आणि त्याचवेळी जनाब राऊत मर्सिडीज कारमध्ये काजू बदाम यावर ताव मारत होते, असा दावा भाजप प्रवक्ते Navnath Ban यांनी केलाय. शेतकरी उपाशी आणि राऊत तुपाशी असा टोला Navnath Ban यांनी लगावलाय.
काल उद्धवजी ठाकरे आणि जनाब Sanjay raut यांनी मराठवाड्यामध्ये ओल्या दुष्काळाच्या पाहणीची नौटंकी केली आणि त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. खरं तर उद्धवजी ठाकरे हे बांधावर शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, त्याच वेळेला जनाब Sanjay raut आलिशान अशा मर्सिडीज कारमध्ये बसून काजू बदाम खाताना दिसतायत. हा व्हिडिओ उबाठा गटाच्या अधिकृत पेजवरनं शेअर करण्यात आलाय, ज्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की जनाब Sanjay raut हे मर्सिडीज कारमध्ये बसलेले आहेत आणि लपून बसलेले दिसतायत आणि काजू बदामावर ताव मारताना Sanjay raut दिसतायत.